काल आपण पाहिले की सासऱ्याने साईत्राला सांगितले की नारळी लोटणा घे आणि बारवच्या सगळ्या पायऱ्या झाडून घे. खऱ्या अर्थाने सासऱ्याच्या मनात जी गोष्ट होती ती आता साध्य होणार होती. साईत्राने लोटणा घेतला आणि बारवच्या पायऱ्या झाडू लागली. पाहूया पुढे काय होते ते. घेतला नारळी लोटना, घेतला नारळी लोटना, गेली बारव झाडाया, गेली बारव झाडाया. एक पायरी झाडयली, एक पायरी झाडयली, खडका पाझर फुटयला, खडका पाझर फुटयला. दोन पायऱ्या झाडियल्या, दोन पायऱ्या झाडियल्या, पाणी लागलं घोट्याला, पाणी लागलं घोट्याला. तीन पायऱ्या झाडियल्या, तीन पायऱ्या झाडियल्या, पाणी लागलं गुडघ्या, पाणी लागलं गुडघ्या. चार पायऱ्या झाडियल्या, चार पायऱ्या झाडियल्या, पाणी लागलं कमरला, पाणी लागलं कमरला. पाच पायऱ्या झाडियल्या, पाच पायऱ्या झाडियल्या, पाणी लागलं उरायला, पाणी लागलं उरायला. आत साईत्रा तळमळ, आत साईत्रा तळमळ, चिल्या रडू खंदू खंदा, चिल्या रडू खंदू खंदा. पाणी आलं ग बारवला, पाणी आलं ग बारवला. हवा आली ग मळ्याला, हवा आली ग मळ्याला. एक पार रात झाली, एक पार रात झाली, गेली भावाच्या सपयनी, गेली भावाच्या सपयनी. भाऊ जागाजी जाहला, भाऊ जागाजी जाहला, बहीण बारवत बुडायली, बहीण बारवत बुडायली. साईत्रा लोटणा घेऊन जशी एक एक पायरी झाडत बारवमध्ये खाली जाऊ लागली, तसे तसे विहिरीला पाण्याचे झरे फुटू लागले आणि विहिरीमध्ये पाणी इतके वाढले की साईत्रा त्या बारवच्या पाण्यामध्ये बुडाली. परंतु ती भावाच्या स्वप्नात गेली. भाऊ रात्रीचा जागा झाला आणि त्याने जे स्वप्नात पाहिले तो वृत्तांत त्याने आईला सांगितला. पाहू आता पुढे भाऊ काय करतो ते.